भारतीय वायुसेनेच्या कारवाईबद्दल प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी आणि मिठाई वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
मंगळवारी पहाटे साडेतीन वाजता भारतीय वायुसेनेमार्फत पाकिस्तानी दहशतवादी विरोधी हवाई हल्ला केल्यामुळं प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं बसपाचे गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखाली प्रबुद्ध भारत चौक इथं फटाक्यांची आतषबाजी आणि मिठाईचं वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी पी बी ग्रुपचे प्रमुख गौतम चंदनशिवे, अध्यक्ष अजय इंगळे, विजय माने, अमित माने, लखन चंदनशिवे, संजय इंगळे, पंकज रणशृंगारे, संदीप कापुरे, विकी चंदनशिवे, विकी कांबळे, रोहित स्वाके, करण वडवे, बाबा गायकवाड, विकी माळाळे, नाना कापुरे, अमित बनसोडे, आदित्य चंदनशिवे, धोंडीबा कापुरे, सूरज कांबळे, रोहित चव्हाण, विकी घेचंद, विराज सरवदे, प्रशांत शिंदे, नितीन जाधव, वैभव पात्रे, आशिष पात्रे, प्रथमेश इंगळे यांच्यासह पी बी ग्रुपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.